हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. आम्ही मजेत आहे मित्रांनो. आपण पण अगदी आनंदी आनंदात राहा. आणि बघा मित्रांनो, मी तुम्हाला आता एक नवीन ॲटम दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, जंगलामध्ये आलेलो आहे मी. या ठिकाणी आता आपलं खत टाकणं झालं शेताला आणि थोडेसे कटुरले तोडले आता मी. आणि कटुरले तोडले आणि बघा, तुम्हाला दूडीच्या फुलांचा येल दाखवतो आहे मित्रांनो. दूडीचे फुलं कसे असतात हे बघा मित्रांनो. हे बघा, बघू शकता आपण. हे आहे मित्रांनो दूडीच्या फुलांचं. हे बघा, या पानामध्ये दिसतं की नाही काय माहिती तुम्हाला. बघा मित्रांनो, मी थोडेसे पानं काढून घेऊन आलो त्याचे आणि नंतर तुम्हाला दाखवायला मोकळं होईल. बघा मित्रांनो, बघू शकता, याची भाजी खूप जोरदार लागते मित्रांनो. आपण खाल्ली असेल नक्कीच, किंवा नसेल खाल्ली तर अवश्य खा. बाजारामध्ये सुद्धा येतात हे फुलं. बघू शकता, हा येल आहे, पूर्ण मोठा येल आहे मित्रांनो. बघा, खूप मोठा वेल आहे हा. आणि हे बघा, इकडे पण दाखवतो मी तुम्हाला. हा पूर्ण येल बहरलेला आहे मित्रांनो फुलांनी. बघा, आता बघा मित्रांनो, हा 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 येल पूर्ण भरलेला आहे मित्रांनो. मी त्या कटोरल्याचा वेल हे टाकला ना, व्हिडिओ टाकला ना मित्रांनो त्यावेळेस. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा, याला म्हणतात दूळीचे फुलं. इतके जबरदस्त लागतात मित्रांनो हे बनवायला. अंड्याच्याच म्हणता मागेरा अंड्याला. हां बघा, बघू शकता आपण. आता याला नंतर घेऊन जाऊ आम्ही खाली घरी भाजीसाठी. आणि हे आहे धुळीचे फुलं. आणि मित्रांनो बघा, हे धुळीचे फुलं दाखवले तुम्हाला मी. हे बघा, हां, हे याची भाजी बनवतात मित्रांनो, खूप जबरदस्त लागते खायला. हो. आणि हे बघा, हे कटुरले कटुरले तोडले मित्रांनो, खूप तोडले. बघा, खिशामध्ये आहे माझ्या, खूप सारे तोडले, भाजी होईल तेवढे तुटले मित्रांनो. खूप मिळाले आपल्याला, भरपूर मिळाले. तर असं आहे मित्रांनो खेड्यातलं वातावरण. आपण सिटीमध्ये असतात, परंतु खेड्यामध्ये एकसे एक रानभाज्या खायला मिळतात मित्रांनो. आपण हे बघू शकता, हे तरोट्याची भाजी आहे मित्रांनो. हिला लहानपणी आम्ही दोन भाज्या खाल्ल्या मित्रांनो, लहान होती दोन पानावर त्यावेळेस. या तरोट्याच्या भाजीच्या दोन भाज्या खाल्ल्या, तांदूळाची भाजीची एक भाजी खाल्ली, परत कुंदर म्हणतात कुंदर. भरपूर अशा भाज्या आहे मित्रांनो. चिकण्याची भाजी आहे, हे ते आहे बघा. हे कटुरले तोडलेले आहे मित्रांनो खिशामध्ये. आता मी दाखवू शकत नाही तुम्हाला, ते आतमध्ये आहे खिशात. जेवढे हातात आले तेवढे दाखवले मित्रांनो. तर मित्रांनो, माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि आम्ही खूप मेहनत करतो मित्रांनो, प्लीज सपोर्ट करा आम्हाला. सबस्क्राईब वाढवा, आमचे सबस्क्राईब वाढून नाही राहिले. आणि बघा, जर तुम्हाला आमची काही कीव येत असेल तर आम्ही एवढे तुम्हाला जंगलातले, शेतीचे, पिक्चरचे, बाबासाहेबांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे असे चांगले चांगले व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आणि तरी पण सुद्धा आम्हाला तुम्ही काही लोक मेहनत करत तो आम्ही, परंतु काही लोक सपोर्ट करत नाही मित्रांनो. प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब वाढवा मित्रांनो आमची, लाईक करा, शेअर करा व्हिडिओला आणि कमेंटमध्ये चांगल्या कमेंट टाकून सांगा मित्रांनो, माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात. आता चाललो आम्ही घराकडे. बघा, खालच्या शेतातून आता मी, हे वरचं शेत आहे आपलं, त्या वरच्या शेतामध्ये आलो चालत चालत. हे बघा मित्रांनो, हे आपलं शेत आहे आता. हे सोयाबीनचं शेत आहे मित्रांनो, बघा, बघू शकता आपण. हे बघा, सोयाबीनचं शेत आहे आपलं आणि या शेतामध्ये आता आलो आहे वरे. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय किसान, जय जवान, जय भीम, जय शिवराय, जय जवान, जय किसान.